संजय राऊत असं म्हटले की भाजप सर्व सेरी केलेला कोणताही पक्ष कालांतराने कितीही मर्द असला तरी सरपटणारा प्राणी होते संजय राऊतने जे काही वक्तव्य केलेलं आहे मला वाटतं त्यांचा असलेला अनुभव त्यांनी कथन केलेला आहे म्हणून आता उभटा हे सरपटणारा प्राणी झाले की काय अशी स्वतःवर शंका त्यांनी व्यक्त केलेली या देशामध्ये जर आपण पाहिलं तर पी सिंगाचा काळ असेल वाजपेयींचा काळ असेल किंवा इतर सर्वच हे युती म्हणूनच लढल्या गेलेल्या इलेक्शन्स आहेत किंवा इलेक्शन झाल्यानंतर कि झालेल्या युती आहेत आणि त्या अनेक वेळ टिकलेल्या आहेत परंतु महत्वाकांक्षा जर वाढली तर मात्र यामध्ये दुखळी माजते निश्चित त्याचा परिणाम युतीवर होत असतो दोन हजार एकोणीसला जी निवडणूक लढवली ती युती म्हणून आम्ही लढवली होती परंतु महत्वाकांक्षी वाढली आता मला पाच वर्षाचं मुख्यमंत्री व्हायचं आणि त्यासाठी जो अठास त्यांनी केला युती तोडली आणि त्याचा परिणाम असा झाला की ज्या पक्षांबरोबर ते गेले त्या पक्षांनी आज त्यांची साथ सोडलेली आहे विधानसभेमध्ये त्याला सपाटून मार खावा लागला आणि त्यांची अवस्था ना युतीमध्ये राहिले ना महाविकास आघाडीमध्ये राहिले म्हणून आता सरपटणाऱ्या प्राण्याच्या भूमिकेमध्ये त्यांची गज झालेली आणि त्याचं ते वास्तव्य मला वाटतं संजय राऊतने सांगितलं तर स्थानिक स्वराज्य संस्था सुप्रीम कोर्टाकडून जाहीर झाल्या त्या सरकारकडून जाहीर झाल्या नाही सरकारच्या मनात असं तर अजून चार वर्ष रखडल्या असत्या पण सुप्रीम कोर्टाने धनका दिला त्यामुळे त्यांना आता महापालिका जिल्हा परिषदच्या निवडणुका त्यांना घ्यावा लागणार स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका एकत्र घडण्याचा प्रयत्न स्थानिक सर्वांना एकत्र बसून घेऊ स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ह्या सर्व ज्या आहेत त्या निवडणूक आयोगाच्या अख्ख्यातल्या बाबी आहेत शासनाने फक्त आमची तयारी आहे असं दर्शवायचं परंतु निवडणूक आयोगाने जेव्हा त्यांची तयारी पूर्ण होते त्या टायमाला ते निवडणुकीचा प्रोग्राम जाहीर करतात हे संजय राऊतला माहीत नसावं आता निवडणुका कशा लढायच्या त्यांना कशा लढायच्या ते जाणू परंतु शिवसेना ही माहिती म्हणून ही निवडणूक लढणार आहे आणि माहिती म्हणूनच आम्ही या निवडणुकीमध्ये सर्व निवडणुका जिंकण्याचा प्रयत्न करणार आहोत मात्र मुंबईमध्ये मा आता आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गट बॅनरबाजी जो दार करतो जोरदार तयारी तयारी आहे आणि तुम्हाला अशी त्यांची असं जड भरत नसतं बॅनर लावल्याने पक्ष वाढत नसतो पक्षामध्ये जी गळती चाललेली त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे पक्षामधून रोज एक एक माणूस मायनस होतोय आज त्यांच्याकडे जर विचार केला तर त्यांना उमेदवार मिळतील कि नाही याची शंका आहे म्हणून त्यांनी आता आम्ही कंबर कसली आम्ही आता तयारीला लागलो हे फक्त दिखावा हे चित्र समोर लोकांचे आणायचं आहे की नाही आमची जोरकसपणे तयारी झालेली आहे आणि आम्ही ह्या निवडणुका जिंकणारच आहोत हा फक्त पिक्चर तयार करून त्या समोर दाखवत आहेत वस्तुस्थिती तशी आहे ना काँग्रेस त्यांच्याबरोबर आहे ना, ना शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी त्यांच्याबरोबर आहे म्हणजे हे निवडणुका लढणार कसे आहेत या संभ्रमामध्ये ते सध्याला आहेत आणि त्यामुळं आता आपल्याला अकिला चल्लोरच्या भूमिकेत जावं लागेल की काय या ते लावलेले ते बॅनर आहेत आणि ते बॅनर लावून पक्ष वाढत नसतो हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे बैठक घेतील ना बैठक घेणं काय हे प्रत्येक पक्षाचं काम आहे ते घेत आहेत घेतल्या पाहिजेत त्या कार्यकर्त्याला काय सपोर्ट करणार कधी विचारले त्यांनी तो कार्यकर्ता आजपर्यंत कुठे होता त्याच्या कधी चौकशी केली आहे संभाजीनगरमध्ये असलेले गट कधी झाले त्याचं मनोमिलन झालंय कधी येते आजही गट तसेच आहेत कशी निवडणूक लढवणार कुणाला बरोबर घेणार एमआयएमला बरोबर घेणार म्हणून हे सगळ्या ह्या सगळ्या त्यांच्या पक्षाच्या नियमानुसार सगळीकडे बैठका घेतल्या पाहिजेत कार्यकर्त्याला जोश भरला पाहिजे कार्यकर्त्याचं आपल्याकडे वर्दळ वाढली पाहिजे जे जात आहेत त्यांना कसं थांबवता येईल याचा प्रयत्न ते करतायत म्हणून अशा बैठकी घेऊन आता सगळं पाणी वाहून गेल्यानंतर ह्या ह्या बैठकी घेणं त्यात काही अर्थ उरणार नाही सर राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली साखरकरांच्या राजीनाम्याची मागणी वाढली वैष्णवी प्रकार महिला नेत्या ज्या आहेत राज्यातल्या त्या भड्याकल्या आणि महिलांना न्याय देऊ शकत नसाल तर राजीनामा द्या अशी मागणी होती त्यामध्ये रुपाली पाटील त्या राष्ट्रवादीचे आहेत त्यांनी अशी मागणी केली खडसे आहेत पेडणेकर आहेत त्यांच्याला मागणी होती नाही आता ह्या महिला आयोगाबद्दल मला जास्त भाष्य करणं योग्य नाहीयेबद्दल मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री काय निर्णय तो घ्यायचा तो घ्यावा परंतु महिला आयोगानं अत्यंत सक्षमपणे काम केलं पाहिजे ही जी काही सर्वांची इच्छा आहे त्याबद्दल काम जाबवणं निश्चित गरजेचं आहे दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित येणार आणि योग्य वेळी पडदा उघडणार संजय राऊत बोलत त्यांची पक्षातील आता दानेडीतील देखील आहेत अशी त्यांची संकेत आहेत की दोघे आहेत भावनिक नागरिक एकत्र येतील भविष्य महत्वाचे दोन्ही एकत्र आले पाहिजे ना आम्ही त्यांचं स्वागत करू पण ते जे बोलणार आहेत ना हे तेल टाकणार आहेत मुळामध्ये दोघांमध्ये विस्तवाचं कारणच बा, हे बाकीचे लोक आहेत आणि म्हणून ते एकत्र येणार नाही मी ठामपणे सांगतो तर जरी ते एकत्र आले तर पहिले आप पहिले आप म्हणून कोण कोणाला भेटणार आहे याचं कुठंही काही नाहीये हे फक्त अफवा चालू आहेत या फक्त चर्चा चालू आहेत या फक्त मीडियाकडे असलेल्या बातम्या आहेत यांच्या दोघांमध्ये कुठंही संभाषण झाल्याचं आतापर्यंत घडलेलं नाही मला वाटतं ते घडणार पण नाही सर फडणवीसांनी ठरवल्यास बुधबळ तिसरी उपमुख्यमंत्री सुद्धा होतील असं मंत्री गिरीश महाजन यांनी म्हटलंय सगळ्या भुजबळ मंत्र्यांनी टोडा तो, लागावलाय पालकमंत्री पदावर दावा करण्यात गैर काहीच नसल्याचं महाजन यांनी म्हटलंय महाजन हे ते काही बोलू शकतात तिसरे उपमुख्यमंत्री करा का चौथे करा हा अधिकार सर्वस्वी मुख्यमंत्र्याचा आहे परंतु नाशिकचा पालकमंत्री कोण होईल या बाबतीमध्ये चाललेल्या ह्या सगळ्या घटना आहेत मला वाटतं जोपर्यंत नाशिकचा पालकमंत्री ठरत नाही तोपर्यंत या अशा गोष्टीला पुढे येत राहतील इतर काही आमिष एकमेकांना दाखवले जातील परंतु मला वाटतं अखेरला निर्णय हे देवेंद्र फडणवीस साहेबच घेतील

वस्तुस्थिती काय या आहे याबाबत फक्त देवेंद्र फडणवीस साहेब भुजबळ आणि वरिष्ठ नेते यांच्यामध्ये ते असलेली चर्चा आहे म्हणून त्याचा इतर कोणाला काही माहिती आहे असं मला वाटत नाही परंतु जर असं असतं पण त्यावेळेस त्यांनी ऑफर धुडकवली असं जे ते म्हणत आहेत तर त्याबद्दलचं ते स्पष्ट देऊ शकतात इतर कोणी देऊ शकत नाही आणखी आहे ऑफर होत्या शिवसेना भाजप आणि पक्षाने सगळे पक्ष जे असतात ना, ना एखादा चांगला मोठा नाव नामांकित नेता असला तर त्याला इतर पक्षाच्या ऑफर येत असतात त्यांना कोणाकोणाच्या ऑफर आल्या त्याची कल्पना आम्हाला तर नाहीये परंतु आल्या जरी असतील तरी अखेरला ज्यांना पक्षामध्ये इतर जायचंय त्यांनी तो निर्णय घ्यायचा आहे म्हणून भुजबळ त्यावेळेला निर्णय न घेतला तेच मला वाटतं योग्य राहिलं म्हणून आज त्यांची मंत्रिमंडळात वर्णी लागलेली आणखी विचारतो भुजबळ देवेंद्र फडणवीस निर्णय घेतला म्हणून झालं भुजबळांनी आतापर्यंतच्या राजकारणामध्ये जे जे स्टेटमेंट केले त्याच्यामध्ये एक शंकेला वाव ठेवूनच त्यांनी सर्व स्टेटमेंट केलेले आहेत सस्पेन्स ज्याला म्हणतात तो ठेवण्याचा त्यांचा प्रयत्न आणि त्यांचा स्वभाव आहे म्हणून आता देवेंद्र फडणवीस साहेबांमुळे दादामुळे झालेत की आम्ही शहा साहेबांमुळे झालेत हे खऱ्या अर्थानं हे तिन्ही नेते सांगू शकतात म्हणून आता सस्पेन्स हा संपला पाहिजे आता जे काही मंत्रिपदाचा त्यांना सन्मान मिळाला आहे मला वाटतं आता ह्या विषयाला त्यांनी स्टॉप दिला पाहिजे आणि कामाला ते लागलेलेच आहेत आणि तेच काम केलं पाहिजे संजय राऊत असं म्हटले की अजित पवार यांनी चोरलेला पक्ष त्याचे प्रमुख अमित शहा आहेत ते दिल्लीत बसतात एकनाथ शिंदे यांचा जो पक्ष आहे त्यांचा तो त्यांचा नाही अमित शहा त्यांचा पक्ष आहे त्यामुळे भुजबळांनी सांगितले की मला मंत्री करण्यामध्ये अमित शहा नरेंद्र मोदी आणि फडणवीस यांचं योगदान आहे त्यांनी अजित पवारांचं नाव घेतलं नाही आहे का तेच सांगतोय की काल त्यांनी अजित पवारांचं नाव घेतलं पहिले फक्त फडणवीसच म्हणाले होते तेच विचार तुम्ही आत्ता ते म्हणाले त्यांनी कामा लक्ष द्यावं पुढे लाडकी बहीण योजनेसाठी इतर खात्याची मुख्यमंत्री नाराजी झाली काही निर्णय नाही लाडकी बहीण योजना ही निरंतर चालू राहिली पाहिजे याबद्दल दुमत नाहीये त्यांना त्यांचा जे सरकारने कमिटमेंट केली ते त्यांना मिळाली पाहिजे माझ्या खात्याबद्दलचं जी काही के के चर्चा केलेली आहे किंवा जे झालेलं आहे याबद्दल मी मुख्यमंत्री साहेबांशी दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबांशी बोललेलो आहे आता त्या वा, त्या वादात मला पडायचं नाही परंतु येणाऱ्या अधिवेशनामध्ये जे पुरवण्या मागण्यामध्ये मला ते भरघोस निधी देतील अशी त्यांच्याकडून अपेक्षा आहे बाकी इतर खात्याचा निधी वळवला आहे की नाही वळवला आहे याबद्दल मला कल्पना नाही मुंबई येण्याचं काम नरेंद्र मोदी अमित शहा आणि फडणवीस करणार आहेत असं संजय नमस्कार हे येणारे निवडणुका जस जसं जवळ येतील ना त्या त्या टायमाला यांचे डोके हे फिरणार आहेत आता मुंबई गिळण्याचे प्रकार सुरू करतील काही दिवसांनी धारावी झोपडपट्टी अदानीला आहे म्हणून त्याच्यावर भाष्य करतील काय झालं मोर्चा काढून हे सगळे जे काही नाटकं आहेत ना हे लोकांनी आता पाहिलेले कंटाळले आहेत लोक यांना मग जसं आता निवडणुकीचं बिगुल वाजल त्या दिवशी सांगतील महाराष्ट्रापासून मुंबई तोडण्याचं कारस्थान आहे आता मुंबई गुजरातकडे जाईल हे असे बेताल वक्तव्य करून त्यांनी लोकांची दिशाभूल केलेली आणि त्यांना असं वाटतं की मुंबई तोडण्याची भाषा जर आपण केली तर मतदार हा जागरूक होऊन आपल्याला मतदान करतो परंतु मतदार आता हे ओळखू आहे मुंबई तोडायची पुराच्याही बापाची हिंमत नाही कोणी तोडू शकत नाही आणि गिळायची तो सोडाच मुंबईमध्ये यायला लोक मरतायत लोक मुंबई ही जवळ करायला प्रयत्न करतायत आणि म्हणून मुंबईचं असलेलं महत्व किंवा मुंबईचं असलेलं एक डिमांड हे कायमस्वरूपी राहणार आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये मुंबई आहे हे सर्वांना अभिमानास्पद आहे त्याला कोणीही तोडणार नाही आणि राजकारणासाठी त्याचा वापर जे करतायत त्याला त्यांची जागा दाखवल्याशिवाय जनता थांबणार सुद्धा नाही एकीकडे काही भाजपा एकही उपमुख्यमंत्री करायला करा। तयार नव्हता ते आता मुख्यमंत्री करू शकतात ते गदारांसाठी म्हणून घटना करून एकापेक्षा जास्त मुख्यमंत्रीही करू शकतात भाजपचे काही खेळ आहे असं संजय राऊत यांची लायकी नव्हती ना लढायची लायकी असली पाहिजे ना तुम्ही असताना उपमुख्यमंत्री का नाही केले तुम्ही कमजोर पडले तुमच्यामध्ये तो दम नव्हता तुम्ही तुमच्या अपयशाचं खापर इतरांवर फोडण्यापेक्षा आपण कुठं कमी पडलो हे ना आज दोन उपमुख्यमंत्री आहेत चांगलं सरकार चालू आहे कुणाला काही बोलायची संधी नाहीये एकत्रितपणे काम करतायत आणि म्हणून तुम्हाला जे जमलं नाही ते आम्ही करून दाखवलेलं आहे पोटदुखी त्यांना असं वाटतंय की काय आता हे आपल्याकडून काय शक्य झालं नाही आणि म्हणून राजकारण करताना जो अहंकार तुमच्यामध्ये होता सत्ता असताना जो गर्व तुम्हाला चढला होता तो गर्व सर्व धुळेला बिळाला हे मात्र निश्चित झालं या बाबतीमध्ये गेल्या एक पंधरा वीस दिवसापूर्वी मी बैठक घेतलेली आहे पोलिसांना सगळ्या सक्त सूचना दिलेल्या आहेत आणि मला असंही काही वेळेला असं जाणवलं आहे हे जे काही दरोडे असतील किंवा हे जे छोटे मोठे शोर आहेत यामध्ये काही डिपार्टमेंटला मधले माणसं त्यांना सहकार्य करतात अशी सुद्धा काही लोकांची तक्रार माझ्याकडे प्राप्त झालेली आहे त्याच्यावरही आयुक्तांनी गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे कारण की चोर हा एका दिवसात इथं उत्पन्न आलेला नाहीये या ही ना ना जी साखळी आहे या साखळीच्या मागे सूत्रधार कोण आहे हे तपासण्यासाठी आयुक्ताला सुद्धा सूचना देण्यात आल्या तिसरी भाषा शिक्षण योग्य जो निर्णय घेतला शासनाने जी लोकांची मागणी होती त्यानुसार निर्णय घेतलेला त्या भांडे प्रकरणामध्ये तुम्ही केलं पाहिजे माहिती दिली त्यानंतर मिळाला कामगारांना समाज उपयोगी ज्या वस्तू देण्याचं सरकारच संकल्पना होती किंवा जे मदत करण्याची इच्छा होती त्याचा गैरवापर महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये होतोय आणि अत्यंत मोठ्या प्रमाणात होतोय माझ्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा मी हा प्रकार जेव्हा उघडकीस आला तर कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे ज्यांना लाभार्थी तर सोडाच इतरांचे बोगस नावं त्याचं ऍड करणं त्यांच्याकडून दोन हजार ते चार हजारपर्यंत रक्कम घेणं आणि त्यांना ते भांडे पुरवणं यामध्ये सहित अनेक एजंट त्यात गुंतलेले आहेत म्हणून मला मुख्यमंत्र्यांकडे मी मागणी करणार आहे की याची चौकशी जी आहे महाराष्ट्र लेवलची हा एका जिल्ह्याचा प्रश्न नाहीच आहे एखादी समिती किंवा एखादी कमी एसआयटी स्थापन करून याची चौकशी झाली पाहिजे माझ्या जिल्ह्यामध्ये आता एक एजंट पकडले गेले त्याचा व्हिडिओ प्रसारित झालेले आहेत आणि हीच प्रक्रिया सर्व जिल्ह्यामध्ये चालू आहे म्हणून मला वाटतं सर्वात मोठा भ्रष्टाचार कामगारांच्या या संसारोपयोगी वस्तूमध्ये मध्ये झालेलं आहे हे जर चौकशी केली तर आपल्याला आढळून येईल आणि या प्रकरणामध्ये जे जे अधिकारी दोषी असतील त्या सर्वांना जेलमध्ये टाकलं पाहिजे अशी माझी मागणी सुद्धा राहील तुमच्याकडे सुद्धा काही तक्रारी आल्या होत्या तुम्हाला सुद्धा काही कुंकून लागली होती नेमकं कोणत्या कोणत्या तक्रारी होत्या कारण आतापर्यंत बाराशे रुपये पंधराशे रुपये मागितलेले आहेत तर तुमच्या पीएला सुद्धा पाहण्यासाठी फोन आला होता माझ्याकडे जेव्हा तक्रारी प्राप्त झाल्या त्या टायमाला मी पाहिले मी चौकशी करायला लावली एजंट सर्रासपणे जात होते आणि लोकांकडून पैसे घेऊन संध्याकाळच्या वेळेला किंवा दुपारी निवांत वेळेला कोणत्या तरी गोडाऊन मधून हे माल सप्लाय करायचे आश्चर्यची गोष्ट आहे मी जे सांगतोय की महाराष्ट्राभर हे चालू आहे माझा पी ए आहे तो त्या संभाजीनगरचा सांगलीहून फोन आलाय की तुमचे भांडे तयार आहे तर तुम्ही येऊन घेऊन जा सांगली कुठे संभाजीनगर कुठे म्हणून ही याद्या धरून बोगस याद्या घेऊन असे जे काही प्रकार चाललेत ते मुळात चुकीचे म्हणून ही चौकशी जिल्ह्यापुरते न करता महाराष्ट्राच्या प्रत्येक भागामध्ये झाली पाहिजे अशी माझी मागणी जाणार आहे ठीक आहे